नमस्कार मित्रांनो, आज आपण ग्राउंडवर आलेलो आहोत बरं का. तर इथं आता नवीनच उद्यापासून उद्घाटन आहे, पण आजच्याला पहिल्या दिवशी अ, म्हणजे आजच्याला एवढी पब्लिक आली का फक्त बघण्यासाठी बरं का, आज ट्रायल घेण्यासाठी आहे. ज- आज अ,
वा वा बाबा, मानलं तुला मी. हा, हे त्याला एक घेऊन दे.
आता पप्पू उद्याच्याला कुठाले कुठाले सामने येतं?
उद्या भरपूर सामने आहेत, काय अडचण नाही.
कुठाले कुठाले?
काय म्हणणं आहे तुमचं?
आता गावाचे नाव सगळे सांगता नाही यायचे, पण कमीत कमी
गणू भाऊ, आता हे नेमकी आता
लखन भाऊ नाव आहे भाऊ माझं.
पंधरा पंधरा सोळा संघ आहेत उद्या.
हा बरं, लखन भाऊ, क- आता हे उद्या कुठाले कुठाले सामने येणार तिथं?
लखन नाव आहे माझं. हा बोला. आता इथं भरपूर टीम आहेत.
असं का?
शेवगाव पाथर्डी तालुक्यातल्या टीम आहे तिथं उद्या.
बरं, नमस्कार मंडळींनो, आज आपलं टुर्नामेंट उद्याच्याला चालू होणार आहे. जर ज्यांना यायचं असेल टुर्नामेंटला, टीम लावायला यायचं असेल किंवा कोणाला खेळायला यायचं असेल तर ते नक्की संपर्क साधा. प्रभू आडगाव ते प खडका मडका रोडवर आहे बरं का ग्राउंड, तिथं शंभर टक्के या.
ग्राउंड.
आणि तुम्हाला मोबाईल नंबर दोन तीन देतो, कारण त्यांच्याशी संपर्क शंभर टक्के साधा. गणूभाऊ, तुमचा नंबर, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट सत्तेचाळीस सहासष्ट सत्तेचाळीस सहासष्ट.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट सत्तेचाळीस सहासष्ट. आणि आणि का आपलं कोण आहे मेन?
ए पप्पू शेठ मोडके, त्यांचा नंबर सांगा राव.
हा, म्हणजे का आता दुसरा पण नंबर देऊ राहिलो होतो आपण पप्पू व मोडके यांचा, कारण ज्यांना टीम लावायची असेल तर त्यांनी यांच्याशी संपर्क साधा आणि कुठं यायचं काय यायचं आहे नक्की त्यांना पूर्ण विचारा.
पप्पू मोडके, पप्पू मोडके.
नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेवीस.
अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेवीस.
हां.
धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. आणि इथं बघा ग्राउंड एकदम मोठं आहे बरं का, अ, जिथून कुठून शाहूगावरून असतील, पैठणवरून असतील, अ, कुठून पण पाथर्डी
इथं टेचचं आयोजन केलेलं आहे म्हणा इथं.
एकदम. आता इथं बघा टेजचं काम चालू आहे तिकडं मोठं भव्य असं, आणि असं एकदम म्हणजे आजच सगळे आलेले आहेत पब्लिक बघायला बघण्यासाठी.